मित्रांनो नमस्कार. आयोगाने आता नुकताच एक बॉम्ब टाकलेला आहे. M P S C group B पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे आणि आपण जो अंदाज बांधला होता कट ऑफचा त्यापेक्षा थोडा जास्त कट ऑफ, थोडा म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त कट ऑफ लागलेला आहे, म्हणून मी बॉम्ब हा शब्द वापरला. कोणत्या कॅटेगरीचा नेमका कट ऑफ किती आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, माहिती. येणाऱ्या कंबाईन ग्रुप सी ची जी पूर्व परीक्षा आहे त्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून एक टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये सब्जेक्ट वाईज शंभर टेस्ट आहेत, फुल लेंथच्या दहा टेस्ट आहेत. आता जो आज निकाल लागलाय याची जी मुख्य परीक्षा आहे ग्रुप बी ची, यासाठी सुद्धा आपली ही टेस्ट सिरीज आहे. यामध्ये सब्जेक्ट वाईज दहा आणि फुल लेंथच्या दहा टेस्ट आहेत. या दोन्ही टेस्टचं वैशिष्ट्य काय आहे तर कंप्लीट सिलेबस ओरिएंटेड टेस्ट आहे, डिटेल स्कोअर अनालिसिस रिपोर्ट तुम्हाला मिळणार आहे आणि मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन यामध्ये असणार आहे. आता आपण बघूया आपला कट ऑफ. आता कट ऑफ पाहण्याच्या अगोदर आपली ऍड समजून घ्या. ही जी ऍड आहे महाराष्ट्र गट ब अ राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, यामध्ये एकूण पदं किती आहेत तर चारशे ऐंशी पदं आहेत एकूण. यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारीची चोपन्न पदं आहेत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक पद आहे. त्यानंतर एस टी आय राज्य कर निरीक्षकचे दोनशे नऊ पदं आहेत आणि पोलीस उपनिरीक्षक दोनशे सोळा पदं आहेत. असे एकूण चारशे ऐंशी पदं. आता बघूया आपण आजचा कट ऑफ. आता कट ऑफ बघा, या ठिकाणी ओपन जनरलचा कट ऑफ जो आहे तो बासष्ट पॉईंट पन्नास लागलेला आहे, जो की खूप हाय लेवलचा कट ऑफ हा मानला गेलेला आहे. खरं तर ह्या सगळ्या परीक्षा कंबाईनची आता पूर्व परीक्षा एकत्रितपणे होते, मुख्य परीक्षाही एकत्रितपणे होणार आहे, त्यामुळे कुठेतरी असा अंदाज बांधला जात होता की मेरिट थोडंसं कमी येईल, पण झालंय उलट, मेरिट खूप जास्त गेलेलं आहे, बासष्ट पॉईंट पन्नास मेरिट आहे, लक्षात घ्या. त्यानंतर ओपन फिमेलचं मेरिट एकोणसाठ पॉईंट पंचवीस आहे, स्पोर्ट्सचं आहे तेहतीस पॉईंट पस्तीस, एस सीचं मेरिट बघा जनरलचं एकसष्ट पॉईंट पन्नास, म्हणजे ओपन जनरल आणि एस सी जनरलमध्ये फक्त एका मार्काचा फरक आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर एस सी फिमेल अठ्ठावन्न पॉईंट पंचवीस आणि स्पोर्ट्सचा कट ऑफ आहे सव्वीस. त्यानंतर एस टी बघा जनरल छप्पन्न पॉईंट पन्नास, एस टीचा पण कट ऑफ खूप वर गेलेला आहे, एस टी फिमेल बावन्न पॉईंट पन्नास आणि स्पोर्ट्स सतरा पॉईंट पंच्याहत्तर. त्यानंतर डी टी ए जनरल बासष्ट पॉईंट पन्नास, फिमेल पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तर आणि स्पोर्ट्स पस्तीस पॉईंट पन्नास. बघा एन टी बी चा कट ऑफ जनरलचा आहे एकसष्ट पॉईंट पंच्याहत्तर आणि फिमेलचा आहे सत्तावन्न पॉईंट पंचवीस. एस बी सी आहे जनरल एकसष्ट पॉईंट पंचवीस आणि फिमेल एकोण एकोणसाठ पॉईंट पंचवीस. त्यानंतर एन टी सी जनरल आहे बासष्ट पॉईंट पन्नास, फिमेल एकोणसाठ पॉईंट पंचवीस आणि स्पोर्ट्स तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर. त्यानंतर एन टी डी जनरलचा कट ऑफ आहे बासष्ट पॉईंट पंचवीस आणि फिमेलचा कट ऑफ आहे एकोणसाठ पॉईंट पंचवीस. ओबीसी बघा, ओबीसी सुद्धा तेवढाच गेलेला आहे जेवढा ओपन जनरलचा कट ऑफ आहे. ओबीसी जनरल आहे बासष्ट पॉईंट पन्नास, ओबीसी फिमेल आहे एकोणसाठ पॉईंट पंचवीस आणि ओबीसी स्पोर्ट्स आहे तेहतीस पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर. त्यानंतर बघा ईडब्ल्यू एस जनरल सत्तावन्न पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजे ईडब्ल्यू एसचं जे कट ऑफ आहे हा थोडासा आपल्याला थोडासा जो आहे ओपन जनरल पेक्षा या ठिकाणी कमी दिसतोय.
O B C E W general आहे सत्तावन्न पॉईंट पंच्याहत्तर, फिमेल चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर आणि स्पोर्ट्स सव्वीस. एसईबीसी जनरल बासष्ट पॉईंट पन्नास, फिमेल एकोणसाठ पॉईंट पंचवीस आणि स्पोर्ट्स पस्तीस पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजेच ओपन जनरल असेल, एसईबीसी जनरल असेल, यापेक्षा ईडब्ल्यू चा कट ऑफ जो आहे थोडासा कमी आपल्याला दिसतो. पुढे दिव्यांग, दिव्यांगमध्ये टाईप ए पंचावन्न पॉईंट एक्क्याऐंशी, टाईप बी पन्नास पॉईंट पंचवीस, टाईप सी छप्पन्न पॉईंट पंचवीस, टाईप डी अँड ई छत्तीस पॉईंट बासष्ट. त्यानंतर orphan type A and B एकोणतीस आहे आणि टाईप सी छप्पन्न पॉईंट पंच्याहत्तर आहे. मग आता हा कट ऑफ जर समजून घेतला आपण, आता नेमकं आपलं नाव आहे की नाही ते कसं चेक करायचं बघा. तर ते चेक करण्यासाठी तुम्हाला आधी गुगलला जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एमपीएससीच्या वेबसाईटला जायचं आहे. एमपीएससीच्या वेबसाईटला गेल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ह्या एमपीएससीच्या वेबसाईटला जायचं आहे. एमपीएससीच्या वेबसाईटला गेल्यानंतर व्ह्यू ऑल म्हणा. व्ह्यू ऑल म्हटल्यानंतर तुम्हाला इथे बघा सहा नंबरचे ऑप्शन आहे, Maharashtra group B non gazetted services combine preliminary examination दोन हजार चोवीस रिझल्ट, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ही एक पीडीएफ बघा, सगळ्याला दिसते का पीडीएफ? अशा पद्धतीने ही एक पीडीएफ ओपन होईल. आता या पीडीएफ मध्ये जिल्हानिहाय नावं आहेत, तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. आता या पूर्ण पीडीएफ मध्ये आठ हजार एकशे एकोणऐंशी मुलांची नावं आहेत. मग तुम्हाला तुमचं नाव नेमकं कसं बघायचं आहे तर बघा इथे सर्चचं ऑप्शन आहे. या सर्चच्या ऑप्शन वरती गेल्यानंतर तुम्ही तुमचं नाव टाका या ठिकाणी. आता उदाहरणार्थ या ठिकाणी एक नाव आहे रसवे विनोद अशोक. बघा रसवे, बघा या ठिकाणी आलं बघा रसवे. अजून थोडं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता विनोद, बघा हे नाव आलं म्हणजेच, आणि पुढे अशोक. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने सर्च करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला एमपीएससी वेबसाईटला जाऊन या ठिकाणी ही जी पीडीएफ आहे तुम्हाला बघायची आहे. तुम्हाला ती पीडीएफ कशी बघायची हे पण तुम्हाला सांगितलं. नाहीतर मग तुम्हाला ही पीडीएफ इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा बघायला मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, चारशे ऐंशी जागा होत्या, त्यापैकी आठ हजार एकशे एकोणऐंशी मुलांना मुख्य परीक्षेला पात्र केलेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी टोटल जागा ज्या आहेत त्या चारशे ऐंशी आहेत आणि मुख्य परीक्षेला मुलं आठ हजार एकशे एकोणऐंशी मुलं जी आहेत ती पात्र झालेली आहेत. म्हणजेच एका जागेसाठी सतरा मुलं या ठिकाणी घेतलेली आहेत. हा रेशो कसा आहे, एका सतरा हा आहे रेशो, हे लक्षात घ्या. आता याची जी मुख्य परीक्षा आहे ती आपल्याला जूनमध्ये मुख्य परीक्षा मला वाटतं एकोणतीस तारीख आहे, एकोणतीस जूनला आपल्याला मुख्य परीक्षा द्यायची आहे. तर ज्यांचं ज्यांचं नाव या यादीमध्ये आहे, ज्यांचं सिलेक्शन, ज्यांचं पूर्व परीक्षेला ज्यांची निवड झाली आहे, पूर्व परीक्षा जे पास झालेत, त्या सगळ्या मुलांना, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना इग्नाइट अकॅडमीकडून मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. डोकं शांत ठेवून खूप चांगलं रिव्हिजन करा आणि मुख्य परीक्षा द्या आणि एमपीएससी मधून एक पद मिळवा. हे यश तुम्हाला मिळावं यासाठी आमच्या पूर्ण टीमकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. ज्यांचं थोड्या मार्काने राहिलं असेल अशा मुलांनी निराश न होता आता पुन्हा आपली ग्रुप सी ची परीक्षा आहे, पूर्व परीक्षा आहे एक जूनला, ती आपण खूप चांगल्या प्रकारे द्या, त्याच्यामध्ये यश मिळवा. एक परीक्षा गेली म्हणजे आपलं आयुष्य संपलं असं नसतं. पुढे आणखी काहीतरी चांगलं होणार असेल, आणखी काहीतरी चांगलं मिळणार असेल, आणखी छान तयारी करा आणि पुढच्या परीक्षेमध्ये यश मिळवा. त्यासाठी देखील तुम्हाला सगळ्यांना आमच्या इग्नाइट परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. पुन्हा एकदा सांगतो, हा व्हिडिओ संपवत असताना इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून दिले दिलेल्या आहेत. याच्यामध्ये ग्रुप सी ची आहे आणि ग्रुप बी ची पण टेस्ट सिरीज आहेत. या दोन्ही टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं मेन्स परीक्षेसाठी ज्या विषयाची आपल्याला सगळ्यात जास्त भीती वाटते तो म्हणजे इंग्रजी व्याकरण. तर या इंग्रजी व्याकरणाची भीती कमी व्हावी, हा इंग्रजी व्याकरणामध्ये तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळावेत यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीकडून ही एक मुख्य परीक्षेसाठी इंग्रजी व्याकरणाची सेपरेट इंग्रजी व्याकरणाची बॅच आहे बाळासाहेब बोडके सरांची. ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. पन्नास टक्के डिस्काउंट आहे या बॅचवरती. आणि मराठीसाठी विजय शेळके सरांची आपली ही एक सेपरेट मराठी व्याकरणाची बॅच आहे. तेव्हा आपल्याला ह्या दोन्ही बॅच हव्या असतील तरी आपण इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून बॅच जॉईन करा. आपल्याला फक्त एकच बॅच हवी असेल तरी आपण घेऊ शकतात, काही अडचण नाही. फक्त टेस्ट सिरीज घ्यायची असेल तेही आपण घेऊ शकतात. तेव्हा ॲप डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.